रोजच्या कामाच्या धावपळीमधून जेव्हा आपल्याला चेहऱ्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसतो आणि अशा वेळेस आपल्याला वाटत असतं की माझ्या चेहऱ्यावरती ग्लो कसा येईल, माझा चेहरा मुलायम कसा दिसेल, अशा वेळेस फक्त एक स्टेप वापरून आपण आपल्या चेहऱ्यावरती ग्लो सुद्धा आणू शकतो आणि आपला चेहरा मुलायम सुद्धा करू शकतो, तेही कोणताही खर्च न करता. तर चला पाहूयात ते कसं काय. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशी एक पेस्ट जी आपल्या चेहऱ्यावरती ग्लो सुद्धा आणते आणि आपला चेहरा मुलायम पण करते. आपल्या चेहऱ्यावरती असलेले काळे डाग, वांगाचे डाग हे सुद्धा हळूहळू कमी करण्यास मदत करते आणि या सर्व प्रोसेससाठी आपल्याला कोणताही खर्च करायचा नाही, म्हणजे आपण फक्त शून्य रुपयामध्ये हे सर्व करू शकतो, तेही फक्त एका स्टेपमध्ये. तर ही स्टेप तुम्हाला कशी करायची आहे आणि ही पेस्ट कशी बनवायची आहे तर चला बघूयात.
ही सोपी पेस्ट बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक बाउल. या बाउलमध्ये मी घेतलेला आहे एक चमचा बेसन पीठ, त्यामध्ये टाकणार आहे चिमूटभर हळद आणि त्यामध्ये नंतर जाणार आहे एक चमचा तांदळाचे पीठ. त्यानंतर मी टाकलेला आहे एक चमचा दही आणि सर्वात शेवटी टाकलेला आहे अर्धा लिंबूचा रस. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता जेव्हा हे मिश्रण हलवल्यानंतर घट्ट होतं अशा वेळेस तुम्ही दही आणखीन ॲड करू शकता आणि हे मिश्रण पातळ करू शकता. आता तुम्ही बघाल थोडंसं घट्ट झाल्यामुळे मी त्यानंतर दह्याचं जे पाणी आहे तर ते एक ते दोन चमचा पुन्हा टाकलेलं आहे आणि ही छान अशी पातळ पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला चेहऱ्यावर लावण्यासाठी तयार आहे. पेस्ट लावण्या अगोदर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पेस्ट चेहऱ्यावरती लावायची आहे. आता पेस्ट लावण्याचा एकदम सही तरीका काय आहे तर हातावरती आपल्याला अशी थोडीशी पेस्ट घ्यायची आणि एका बाजूला लावणार आहोत तिथं आपल्याला सर्क्युलर मोशनने मसाज करायचा आहे. आपण जे ही इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत जे की आपल्या घरामध्ये आपल्याला एकदम शून्य रुपयामध्ये अवेलेबल झालेले आहेत, हे इन्ग्रेडियंट्स चेहऱ्यामध्ये छान असे मुरले गेले पाहिजेत. आता याच्यामध्ये आपण जे दही वापरतो तर दह्यामुळे छान चेहऱ्याला उजळपणा येणार आहे आणि त्वचा आपली स्मूथ मऊ मस्त होणार आहे. त्यानंतर वापरलेले बेसन आहे ते आपल्या चेहऱ्यावरती घाण आलेले छोटे छोटे केस काढण्यासाठी मदत करतं आणि हे सुद्धा आपल्याकडे इझिली अवेलेबल असतं. यामध्ये वापरलेलं लिंबू आहे ते आपल्या चेहऱ्यावरती खूप दिवसापासून जो साचलेला काळपटपणा आहे तो घालवण्यासाठी मदत करतं आणि त्याचबरोबर जुनाट डाग असतील, वांगाचे डाग असतील किंवा आलेले पिंपल आहेत ते सुद्धा बऱ्यापैकी कमी करण्याचं काम हे लिंबू करत असतं. त्यामुळे आपल्याला इथे लिंबू वापरलेलं आहे. आता बघा मी लिंबूच्या फोडीनं राहिलेला जो मसाज आहे तो करत आहे. माझे ओठ सुद्धा या लिंबाच्या सालीनेच पुसून घेतले म्हणजे जेणेकरून ओठावरती आलेला काळपटपणा सुद्धा निघून जाईल. गळ्याची सुद्धा छान मसाज केलेली आहे. अशा पद्धतीने आपण जे इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत त्याने आपण आपला चेहरा रोज तजेलदार, टवटवीत आणि चमकदार बनवू शकतो. मसाज करण्याची पद्धत सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये छान पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्हाला मसाज नेहमी वरच्या डिरेक्शनने करायचा आहे आणि सर्क्युलर मोशनमध्ये करायचा आहे. नाकाजवळ आले ब्लॅक हेड, व्हाईट हेड सुद्धा तुम्ही या मसाजने काढून घेऊ शकता आणि तुमचा चेहरा गोरा आणि सुंदर बनवू शकता.
त्यानंतरची छोटीशी स्टेप म्हणजे तुम्हाला गरम पाणी करून घ्यायचं आहे एका टोपामध्ये आणि त्यामध्ये एक नॅपकिन बुडवून घ्यायचा आहे. आता हा नॅपकिन आपल्याला पाण्यामध्ये टाकून छान असा पिळून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जी गरम वाफ राहते ती वाफ आपल्याला चेहऱ्याला द्यायची आहे. तर यासाठी सुद्धा तुम्हाला खूप काही टाइम लागत नाही, तुम्ही एकदम झटपट करू शकता. आणि हा जो नॅपकिन आहे ते तुम्हाला चेहऱ्यावरती असं ठेवून द्यायचा आहे किंवा जर तुम्हाला असं चेहऱ्यावरती ठेवायचं नसेल तर तुम्ही एका साईडवरून हाताने डॅपसुद्धा करू शकता. यामुळे काय होईल की तुमच्या चेहऱ्यावरती उरले सुरलेले जी काही घाण आहे किंवा ब्लॅक हेड व्हाईट हेड आहेत ते या स्टीममुळे लूज होऊन निघून जातात. आणि तुम्ही बघाल चेहऱ्यावरती किती सुंदर असा नॅचरली ग्लो आलेला आहे. इथे मी कोणतंही मॉइश्चरायझर किंवा काहीही वापरलेलं नाही दुसरं, फक्त आणि फक्त घरामध्ये भेटलेले जे इन्ग्रेडियंट्स आहेत की जेव्हा वस्तू आहेत त्यांनीच मी माझा चेहरा चमकदार आणि उजळ बनवलेला आहे. तुम्हाला रिझल्ट समोर दिसतोय. माझे जे चेहऱ्यावरती उंचवटे आहेत नाकाच्या बाजूला किंवा कपाळावरती सुद्धा किती छान शाईन करते, त्वचा ग्लो करते. राहिलेली पेस्ट तुम्ही हाताला लावायची आहे आणि अगदी आपण चेहऱ्याचा मसाज केला तसाच करायचा आहे आणि तुम्हाला हाताचे सुद्धा रिझल्ट बघायला भे-, भेटतील. तर ही पेस्ट तुम्ही दररोज लावू शकता किंवा एक किंवा दोन दिवसाआड सुद्धा लावू शकता. त्यामुळे तुम्हाला भरपूर सारे छान रिझल्ट भेटणार आहेत आणि तुम्ही हाताचे रिझल्ट सुद्धा बघाल. आता लग्न समारंभाचे कार्यक्रम असल्यामुळे ही पेस्ट तुम्ही नक्की एकदा बनवून ठेवा आणि ही पेस्ट तुम्हाला लावायची आहे एक ते दोन दिवसातून.
तर हा होता आपला आजचा व्हिडिओ जो की चेहऱ्याशी रिलेटेड होता आणि जो खूप इम्पॉर्टंट होता, कारण बऱ्याचशा मैत्रिणी या जॉब करत असतात, खूप धावपळ करत असतात आणि अशा वेळेस आपल्याला भरपूर साऱ्या स्टेप्स करणं सुद्धा पॉसिबल नसतं. अशा वेळेस तुम्ही एका स्टेपमध्ये सुद्धा तुमचा चेहरा छान उजळदार आणि गोरा बनवू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा होईल, कारण आता लग्न समारंभाचे दिवस चालू आहेत. तर मैत्रिणी चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, खुश राहा. Bye bye.